संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील कायगाव-देवगाव रस्त्यावर वृक्षतोड सुरू आहे. रस्त्याच्या कामासाठी ऐंशी ते एकशे वीस वर्ष वय असलेल्या झाडांची कत्तल विनापरवाना केली जाते. वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून कुठलीही परवानगी घेतली गेलेली नाही. यावर वनरक्षक नारायण चाटे आणि वनपाल अनिल पाटील यांनी थातुरमातूर अशी उत्तरं दिली आहेत. कायगाव-देवगाव रस्त्याच्या कामामुळे ऐंशी ते एकशे वीस वर्ष वय असलेल्या वड, लिंब, चिंच, बाबूळ, खैर यासारख्या झाडांची अवैध वृक्षतोड सुरू आहे. या सर्व झाडांची कत्तल करण्यासाठी ठेकेदारांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांच्या लाख मोलाच्या अर्थपूर्ण संबंधाचा वापर केल्याची माहिती गोपनीय सूत्रांद्वारे समोर आली आहे. ठेकेदार आणि वनविभाग अधिकारी यांच्यातील या सुसंवादामुळे वनविभागाने कोणतीही कारवाई केली नाही. अनेक नागरिकांनी यावर नाराजी व्यक्त केली आहे व हे लक्षात घेत वनविभागाने त्वरित कारवाई करावी अशी अपेक्षाही नागरिकांनी व्यक्त केली आहे.
मी उपसरपंच विजय तुपे, माळेवडगाव येथे अ, राज्यमार्ग एकोणचाळीसवर आम्ही थांबलो असता येथे मोठ्या प्रमाणात दीडशे वर्षाचे असलेली निंबाची, वडाची झाडं तोडण्यात आली आणि वन अधिकारी चाहते साहेबांना विचार फोन करून विचारला असता त्यांनी सांगितले, कुठल्याही प्रकारची आम्ही परवानगी दिली नसताना ही झाडाची अवैधरित्या कत्तल करण्यात आली आहे. तशी तक्रार तुम्ही लेखी स्वरूपात जर दिली तर आम्ही याच्यावर निश्चितपणे कारवाई करू असं आम्हाला सांगण्यात आलं आहे. परंतु इतक्या वर्षाचे झाडं असताना आणि ऑलरेडी शंभर फूट रस्त्याचं अंतर असताना झाडं तोडण्याची गरज नसताना इतक्या मोठे झाडं तोडण्यात आली आहे आणि यावर उचित कारवाई होणं गरजेचं आहे. कारण की हा रस्ता म्हणजे आम्ही लहानपणापासून पाहतोय की इतके वड, निंबारे हा या रस्त्याची समृद्धी होती ही, परंतु ही समृद्धी नष्ट करण्याचं काम या बांधकाम ठेकेदारांनी सुरू केलं.
Santosh Pandit, star Maharashtra news, Sillod.